म्हणायचं काय पाखरू कुठं निघालय नटून पाखरू दिसते का करून काय काम आहे तुझ विचारते मी काय काम आहे पुरेला वाटत काय अडवतो काय अडवतो सांग तुला माहित नाही का मला नाही माहिती कस काय कस काय म्हणजे कस काय माहित नाही म्हणा आता माहित नाही तर नाही तू बोल मला जायचंय हा बोल की बोलायच हा बोल मला मी तुला आवडते बर ठीक आहे मी तुला हा तयार तयारी मला प्रोपोज करून दाखव कस करणार आय लव्ह असा का पिसाळ कुत्र्यासारखा का वरडला कांठाळ्या बसल्या ना माझ्या असं प्रपोज करतो अरे जर गोडीत प्रपोज करायचं असतं आता तू रिजेक्ट आहे कळलं ना येतो पुढे मला आडवू नको तुला सांगते मला नाही आवडला तुझा विषय संपला ना सांगितलं ना मित्र सगळं क्लिअर विषय कसं संप संपण म्हणजे काय चाललंय तुमचं इथं आहो बघ ना हा एड सरकार रस्त्यात आडवतोय मला सारखं सरकार दुसरी वेळ आहे काय रे काय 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 याच्याकडे काय तुझं आवडती मला डायरेक्ट सांगितलं हे असलं रस्ते शेतात येऊन सांगायचं ए जास्त बोलू नको काय म्हणजे काय तुझं नाव काय काय सांग करायचं तुम्ही कोण विचार शेत आहे कोणाचं शेत आहे आहे माहिती माहितीये आलोय मी मला काय माहित कोणाचं शेत आहे नाही का आजूबाजूला बघत नाही का माणसं बिनचं कोणी आहेत का नाही मला काय करायचं माणसांच मी बघतोय ना तुम्हाला नाही माहिती हाय ना तरी अर्ध्या डोक्याच आहे ह्याला काय कळत नाही हुरड फुक्याला म्हणूनच असं येतो तुझ्या माग माग एक काम करा ना नाही मग तुम्ही म्हणून टाका रे डोक्यावर काय बोलतो काय कळत का तुला अहो तुम्हाला एक गोष्ट माहिती का ह्याला जर डोका असेल ना तर तो डोक्यावर पडन ह्याला मेन पॉईंट डोक्याचा भागच नाही असे बरोबर आहे कांदा बर अजून काय नाही राहिलं तिकडं हे काम करा ही नाही म्हणती ए गप बस सतरा वेळा कधी येत तेच काय म्हणतो रे सतरा वेळा झाले का आता मग अरे सांग ना डो कसल हे कार्ट चल बर तिकडे कुठं जायचं चल तिकडे चल इथं काय करतो आणि पोरेन असं छेडतो का तुझं ना गावात ढिंगडीत नाही तिला विचारलंय मी काय चाललंय कुठे बघा ना हा सारखं रस्त्यात आडवतोय मला बाबा तिला विचारलं मी मला आवडते आवड़ आवड़। तुला काय मी अशा इथं तिथं पडल्याला दिसतो का काय लोक आवडते मग घेऊन का येत त्याला काय येत असली तर ये कोण आहे को माझी बहीण आहे माझी गावात काय तू आमच्या बोल की रस्ता मी काय करेल ना आता बोल ह्यांना पण ना ह्यांना तो हा म्हणून ह्यांना बन अरे काय तू दादा दादा बघ ना अरे काढली तोच पण ह्याला शिंडी पोरींची कशी काय छेड काढली फॅशन अरे मग घालून लुगड आणि वाजे उठाळे मग अरे काय फॅशन फॅशन ती छेड काढतो मूर्ख नालक बॅकल तीन हो राहू देऊ द्या विषय काय चाललाय त्याला तुम्ही पारा म्हणलेला नाही एक वेळेस पहिले दुसऱ्या पोराला पण त्याला कळणार नाही माहिती का तुम्हाला याला आक्कलच नाही याला रे जर शिटोन घ्या याला धरून आणला पाहिजे ऐका आहे पोरग मला जरा येडत दिसतय त्याला नीट समजावून सांगा आणि परत जर बायका माणसाच्या मागे लागलास ना तर याद राख मला दादा जरा काम आहे ह्याच्याकडे बघ असं तसं सुडू नको फोन करा आम्हाला हे चल हे पोरग ना सारखंच सारखंच परत जर या पोरीच्या वाटेला गेला ना तुझे डबड्यावानी तोंड आहे का असं धरून ठाणा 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 जमिनी वापटेन चपटत नाही ना आधी चपटाय चपट्या तोंडाच्या कसलं तोंड दिला काय अरे तू काय बोलायचं याला समजलं गे का गेले का डोक्यात काय का परत तेच करायचं उद्या परवा का परत परत हे बघ हिच्या माग जरी फिरताना गावला या रोडनी जरी हिंडताना सापडला ना तू तुझ्या ढोंगणाला रॉकेट बांधण वर आकाशात सोडून फटे डायरेक्ट मंगळ ग्रहावरच या परतच बातमी मंगळ ग्रहावर प्राणी सापडला विचित्र तोंडाचा कळलं का रॉकेट बी बांधायची कारण त्याला शेडी लागला होता त्याचा आणि ती पुरायची नाही तिथं आयपूर पर्यंत कळगा ऐ वाले परत इथे इकडे फिरता नसे सडाय पाहिजे तू या इचा वाले हं लोक आहेत तिथो रानात ते बी तोड नाही बघितला ना आला माझ्यावर प्रेम करायला आणि इकडनं जात नको जाऊ काय कॉलेजला अ पण हे जवळ पडत ना वहिनी हारकरात नाही कोणी ते असले पोरं तुझ्या मागे लागतात मग काय करायचं आम्ही नसतो आलो तर मग जाऊ दे चल Затоа да го ризам. Затоа да.